नमस्कार मित्रांनो, मी अक्षय गिरीबुवा तुमचं आपल्या VloggerAkshayGiribuva या चॅनलवरती स्वागत करत आहे. मित्रांनो, जवळच असणाऱ्या महाशिवरात्रीनिमित्त आपण तुम्हाला एका महादेव टेम्पल हे कोल्हापूर डिस्ट्रिक्टमध्ये कणेरीवाडी या ठिकाणी असणारं सुंदर असं प्राचीनकालीन महादेव मंदिर या ठिकाणी जाऊन आम्ही तुम्हाला तेथील माहिती देणार आहे. खूपच सुंदर असे मंदिर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन टच करायला विसरू नका. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूपच सुंदर व्हिडिओ आहे, यामध्ये तुम्हाला सर्व त्या ठिकाणाची माहिती भेटेल. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आता कणेरीवाडीमधील हे जे महादेवाचं मंदिर आहे त्या ठिकाणी. आपण खालच्या ठिकाणी इथं पार्किंग वगैरे गाडी करून आपण इथून वरती चाललेलो आहे आता. आणि या ठिकाणावर आपण वरती गेल्यानंतर ना आपल्याला पहिला महादेवाचं दर्शन घ्यायचं आहे, त्यानंतर ना तुम्हाला जे बाकीचे व्ह्यू आहे ते दाखवणार आहे आपण इथं. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आज संडे असल्यामुळे खूपच पब्लिक आलं होतं. आणि या ठिकाणी मित्रांनो महाशिवरात्रीला खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते. तुम्ही बघू शकता हे प्राचीन शिव मंदिर मुख्य पार्किंगकडे, म्हणजे या ठिकाणी इकडे मुख्य पार्किंग वगैरे हे खालच्या साईडला आहे, आपण ज्या ठिकाणी पार्किंग केलेलं आहे तिकडं. आणि आपल्याला जे म्युझियम आहे ते पण या ठिकाणी पाहायला भेटतं. तर त्या ठिकाणी तुम्हाला लास्टला दाखवणार आहे. समोर तुम्ही बघू शकता महादेवाची मूर्ती. हे मंदिर कोल्हापूर सिटीपासून सुमारे 25 ते 30 किलोमीटर अंतरावरती कागल हे 5 स्टार MIDC जवळ तुम्हाला भेटणार आहे. या ठिकाणी कणेरीवाडी हे गाव तुम्हाला भेटेल. त्या ठिकाणीच कणेरीवाडीमध्ये आपल्याला हे महादेवाचं प्राचीनकालीन मंदिर भेटणार आहे. खूपच सुंदर मंदिर आहे मित्रांनो.
इथून समोर तुम्ही बघू शकता मित्रांनो, दोन या ठिकाणी मोठमोठे हत्तींचे स्टॅच्यू बनवलेले आहेत. मंदिरामध्ये प्रवेश करण्यापूर्वीच समोर तुम्हाला हे हत्तींचे दोन स्टॅच्यू दिसत आहेत. हे आपल्या मेन एंट्रन्सला स्वागतासाठी इथं या ठिकाणी असं बनवलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय त्या ठिकाणीचा परिसर. आता आपण इथून आतमध्ये जाणार आहे महादेवाच्या मंदिराकडे. ते प्राचीन मंदिर आहे, समोर तुम्ही बघू शकताय, तिथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हे जे मंदिर आहे या ठिकाणी तुम्ही महाशिवरात्रीला नक्कीच या मित्रांनो. या ठिकाणी महाशिवरात्रीला खूप मोठ्या प्रमाणात पब्लिक असते आणि त्याचसोबत या ठिकाणी अनेक मोठमोठे कार्यक्रम, त्याचसोबत या ठिकाणी प्रदर्शनही आयोजन केलेले असते. तर या ठिकाणी तुम्ही महाशिवरात्रीला नक्कीच या मित्रांनो. आणि हे आहे मंदिराचे मेन एंट्रन्स. प्राचीनकालीन मंदिर आहे, खूपच सुंदर मंदिर आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यामधील हे कणेरी मठ असे म्हणून ओळखलं जातं या ठिकाणी. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय हा मंदिराच्या समोरील परिसर आहे आणि हे समोर तुम्हाला जे हत्ती आहेत ते हत्तींचे स्टॅच्यू दिसतात.
तर तुम्ही समोर बघू शकताय, इथून आपण वरती आलो आणि फ्रंटलाच तुम्हाला हे दोन हत्ती दिसत आहेत आणि इथूनच आपल्याला हत्तींच्या समोरून आपल्याला पुढे गेल्यानंतर जे मंदिराचं मेन एंट्रन्स आहे ते आपल्याला इथं दिसतं. तर चला इथून आता आपण आतमध्ये जाऊ मंदिरात दर्शनासाठी.
मंदिराच्या परिसरामध्ये एंट्री करण्यापूर्वीच आपल्याला गणपती बाप्पांचे दर्शन होते. तर आता आपण गणपती बाप्पांचे दर्शन घेतोय आणि इथून आता आपण जाणार आहोत महादेव मंदिराकडे.
तर मित्रांनो, तुम्ही हे बघू शकताय, समोर आहे हे महादेव मंदिर. खूपच सुंदर असे महादेव मंदिर आहे.
हे प्राचीनकालीन महादेव मंदिर तुम्हाला मुंबई बेंगलोर NH-4 highway या ठिकाणी कागलजवळ तुम्हाला कणेरीवाडी म्हणून एक गाव लागेल,
त्या ठिकाणी हे मंदिर तुम्हाला भेटणार आहे. हायवेपासून थोड्याच अंतरावर असणारं हे सुंदर असे महादेव मंदिर. या ठिकाणी तुम्ही महाशिवरात्रीला नक्कीच एक वेळ या.
हे मंदिर सिद्धगिरी मठ म्हणून असेही ओळखलं जातं. या ठिकाणी असणारे जे सिद्धगिरी महाराज आहेत त्यांनी या ठिकाणी खूपच मोठ्या प्रमाणात बदल केलेला आहे. जसे की या ठिकाणी गोशाळा म्हणजे या ठिकाणी गोसंवर्धन अशा अनेक 300 ते 400 गायी या ठिकाणी सांभाळ केला जातो. तर मित्रांनो, आत्तापर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असाल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा व त्याचसोबत जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्ही सबस्क्राईब केलं तर आपल्या चॅनलवरती आपण अशाच अनेक ठिकाणांची नवनवीन व्हिडिओ अपलोड करत राहू. आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा मित्रांनो. तुमच्यासाठीच आपण या चॅनलवरती अनेक ठिकठिकाणीचे व्हिडिओ घेऊन येत असतो. महादेव मंदिराच्या बॅक साईडलाच तुम्हाला ध्यान मंदिर भेटेल. या मंदिरामध्ये गेल्यानंतर खूपच शांत असे वाटते.
महादेव मंदिराच्या पाठीमागेच आपल्याला एक खूपच खोल अशी विहीर पाहायला भेटते. तुम्ही बघू शकता या ठिकाणी त्याच विहिरीला सेफ्टीसाठी वरून जाळी लावलेली आहे आणि मंदिराचे तुम्ही बघू शकता किती सुंदर असे मंदिर आहे. या महादेव मंदिरात दर्शन घेण्याकरिता सोमवारी खूपच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी असते. या मंदिरात दर्शनासाठी खूप दूरदूरवरून लोक येतात. तर आता आपण जातोय ध्यान मंदिराकडे. आता आपले महादेवाचे दर्शन झालेले आहे. तुम्ही बघू शकता ह्या हे ध्यान मंदिर. या ठिकाणी आतमध्ये गेल्यानंतर इतकं शांत वाटतं मित्रांनो. गुरुदेव ध्यान मंदिर असं इथं या ठिकाणी आतमध्ये तुम्ही बघू शकताय किती मस्त वातावरण आहे या ठिकाणी. या ठिकाणीचं वातावरण पाहण्यासाठी व आजमावण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी यावं लागेल मित्रांनो. त्याकरिता तुम्ही कोल्हापूरमध्ये कधी पण आलात तर या ठिकाणी कणेरीवाडीमध्ये असणाऱ्या या महादेव मंदिराला नक्की एक वेळ भेट द्या.
या ठिकाणी असणाऱ्या महादेव मंदिराला दक्षिण काशी म्हणून देखील ओळखलं जातं. हे समोर तुम्ही बघू शकताय, हे 48वे मठाधिपती काडसिद्धेश्वर महाराज म्हणून आहेत, ते त्यांचा इथे त्या ठिकाणी पुतळा आहे आणि हे संस्थानाचे ऑफिस आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता राईट साईडला. आणि आता इथून सरळ आपण पुढे गेल्यानंतर ना आपल्याला जे म्युझियम म्हणतोय आपण ते म्युझियम आपल्याला भेटणार आहे. तर आपण जाणार आहे इथून म्युझियमकडं. या ठिकाणचे जे वातावरण आहे ते खरंच खूप बेस्ट वातावरण आहे. तसेच यासोबत या ठिकाणी अनेक उपक्रम राबवले जातात, जसे की या ठिकाणी गोशाळा आहे, त्यामध्ये 300 गायी आहेत. तशाच सोबत या ठिकाणी 300 विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण दिले जाते. तसेच या ठिकाणी एक हॉस्पिटल देखील आहे, त्या हॉस्पिटल देखील मोफत या ठिकाणी उपचार केला जातो. व या ठिकाणी मंदिरामध्ये भेटणारे दक्षिणा वगैरे ही सर्व दक्षिणा वगैरे आपली या गोशाळेला तसेच विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला व हॉस्पिटलला खर्च केला जातो. सिद्धगिरी म्युझियमकडे जाण्यापूर्वी तुम्हाला या ठिकाणी कॅन्टीन देखील भेटते. या ठिकाणी कॅन्टीनमध्ये तुम्हाला नाश्ता वगैरे भेटतो. त्याचसोबत या ठिकाणी मित्रांनो प्रत्येक दिवशी या ठिकाणी तुम्हाला दुपारी 12 ते 1:30 पर्यंत या ठिकाणी अन्नछत्र चालू असते. तर आता आपण आलेलो आहे हे म्युझियमकडे. सिद्धगिरी म्युझियम म्हणून ओळखलं जातं या ठिकाणी. तुम्हाला आता पुढे दाखवणारच आहे. तुम्ही पाहू शकताय फ्रंट म्युझियमचा जो आहे तो या ठिकाणी आपल्याला तिकीट काढून मग आज आतमध्ये एंट्री असते. पण आत्ता टायमिंग संपलेलं आहे, त्यामुळे मित्रांनो आपण आत जाऊ नाही शकत आहे. तर तुम्हाला बाहेरून जे आतला व्ह्यू काय पाहण्यास भेटणार आहे ते तुम्हाला बाहेर या ठिकाणी दाखवलेलं आहे, तर ते तुम्हाला आपण दाखवणार आहे आता. तर तुम्ही समोर बघू शकता या ठिकाणी तिकीट जे आहे ते आपल्याला मोठ्या लोकांना 150 रुपयाला तिकीट भेटणार आहे. तसेच 5 ते 12 या वयोगटातील लहान मुलांना 70 रुपये तिकीट एंट्री फी आहे. तर इथून मित्रांनो आतमध्ये खरंच खूप पूर्ण असं एक गाव बसवलेलं आहे, खूपच बेस्ट आहे आतमध्ये. तुम्हाला आता त्याचा थोडाफार सारांश इथं दाखवतो तुम्हाला की आतमध्ये काय पाहायला भेटणार आहे ते इथं या ठिकाणी दाखवलेलं आहे. बाहेर असे पूर्ण आतमध्ये एक गाव बसवलेलं आहे, त्यामध्ये सर्व काही लोक वगैरे सगळे स्टॅच्यू वगैरे बनवून खूपच बेस्ट असे आतमधील जे आहे ते खूपच खतरनाक दाखवलेलं आहे मित्रांनो. तुम्ही जर या ठिकाणी आला तर सिद्धगिरी म्युझियम बघायला कधीच विसरू नका आणि नक्कीच एक वेळ या ठिकाणी तुम्ही या, कारण की या ठिकाणी अनेक खूप दूरदूरवरून या ठिकाणी महादेवाच्या दर्शनासाठी, त्याचसोबत या ठिकाणी असणारे उपक्रम या सर्वांचा लाभ घेण्यासाठी भरपूर लोक या ठिकाणी येतात मित्रांनो. तर मित्रांनो आज आपण इथेच थांबणार आहे. तर परत पुन्हा एकदा तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि महाशिवरात्रीला या ठिकाणी मित्रांनो खरंच तुम्ही एक वेळ या, या ठिकाणी महाशिवरात्रीला जे माहोल आहे तो खरंच खूप वेगळा आहे माहोल, कारण की या ठिकाणी खूपच मोठ्या प्रमाणात उपक्रम राबवला जातो महाशिवरात्रीला.
या ठिकाणी महाशिवरात्रीला असणारे या ठिकाणचं प्रदर्शन हे खूपच मोठ्या आवारामध्ये बसवलं जातं व खूप मोठं प्रदर्शन असतं. या ठिकाणी महाशिवरात्रीला खूप मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी येतात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच कळवा. त्यासोबत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि हसत राहा.